कोण हा आमले? कोण आमले पिंडदान करणारा? आणि कोणाचा पिंडदान केलं त्यांनी? त्यांच्या कुठल्या नेत्या बित्याचं केलं का पिंडदान? महाराष्ट्र भवन सुरू होऊन आता महिना झाला, काय झोपेत आहे की काय तो अजून? आणि कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर यांच्यासाठी तिकडे भगत कंपनी, आमले कंपनी, आणखीन इतर कंपन्या त्या बिल्डरला त्रास द्यायला येतात. अहो, महाराष्ट्र भवन हे गव्हर्नमेंटचं काम आहे, सिडकोचं काम आहे. तो बिल्डर यांना कुठून पैसे देईल? साईट मागण्यासाठी भांडणं, मग माझ्यापर्यंत फोन, आम्हाला साईटी द्या, आम्हाला पैसे द्या, आम्हाला काम द्या. ज्याला कॉन्ट्रॅक्टरला, बिल्डरला ज्याची क्वालिटी उत्तम वाटेल त्याला तो काम देईल. आता आमले याला तर राष्ट्रवादीची तिकीटच नव्हती, माझ्यासमोर अपक्ष उभा राहिला, काय 1000-2000 काय मतदान वाटतं त्याला झालं. आता निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुकीसाठी सगळे चवताळले आहेत, कुठल्या बिल्डरकडे कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे मिळतील त्यासाठी सगळे पक्षाचं आंदोलन करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही कोणाचं त्यांनी पिंडदान केलं त्याला विचारावं. मंदाताई म्हात्रेने विचारलंय, महाराष्ट्र भवन चालू होऊन एक महिना झालेला आहे, महाराष्ट्र भवनचा ग तरी माहितीये का तुला किंवा तुझ्या नेत्याला की आणखीन कोणाला? हा, अजितदादा पवार म्हटलं असतं तर मला काहीतरी बोलता आलं असतं की त्यांनी खरोखरच या भवनासाठी पैसे जास्त देण्याची त्यांनी आपल्याला शाश्वती दिलेली आहे. पण बाकीच्यांचे नाव घेतलं त्यांना ग, नव्या मुंबईतला ग तरी माहितीये का एवढं विचारा. चला.
महाराष्ट्र भवन हे
शशिकांत शिंदे, मी तर नव्या मुंबईत कोण शशिकांत शिंदे कधी पाहिलेच नाही. कोण आहे तुम्ही सांगाल कोण शशिकांत शिंदे की ज्यांनी कधी सभागृहामध्ये किंवा इतर ठिकाणी नव्या मुंबईचे, तर शशिकांत शिंदेला पण मला विचारायला लागेल आता, कोण शशिकांत शिंदे? हा आमले कुठून आलाय, का आलाय? चांगला पक्ष संघटना बांध, अध्यक्ष मिळाले तुला, तिकीट तर मिळाली नाही, आताही तुझा वापर होऊन पुन्हा तिकीटला तू येणारच आहेस माझ्या समोर, तर कळेल तुला 1000-2000 किती मतं मिळतात. ही निवडणुकीच्या वेळी स्टंट करून आणि बिल्डरला त्रास देणार जर कोणी असेल तर मी पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय राहणार नाही.